देवपूजा करूनही घरात अजिबात बरकत राहत नाही. महिलांनो, दुर्लक्ष करू नका. या बारा चुका तुमच्या घरात दोष निर्माण करतात. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण जर तुमच्या घरात अजिबात बरकत नसेल, कितीही कष्ट केले तरी पैसा हातात टिकत नसेल, थोडेफार मिळालेले पैसेही अचानक कर्जामध्ये निघून जात असतील, कर्ज संपवायचं नावच घेत नसेल, तर याकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. कारण आज मी तुम्हाला असे बारा गंभीर दोष सांगणार आहे जे नकळत होत राहतात आणि ज्यामुळे तुमची लक्ष्मी तुमच्या घरात येत नाही आणि आलीच तर एका क्षणात निघून जाते. मैत्रिणींनो, आजचा पहिला दोष खूप गंभीर आहे आणि विशेषतः ज्या घरात स्त्री हा दोष करते त्या घरात आयुष्यभर पैशाची चणचण भासत राहते. तो दोष म्हणजे जी स्त्री रात्री झोपताना जेवणातून उरलेले अन्न तसेच गॅसवर, शेगडीवर किंवा चुलीवर तसेच ठेवून झोपते, म्हणजे चुलीवर ओझं ठेवलं, अशा घरावर लक्ष्मी कायम नाराज राहते. कारण चूल म्हणजे अन्नपूर्ण मातेचे स्थान आणि ग गॅस म्हणजे अग्निदेव आणि रात्री उरलेलं अन्न तिथे ठेवणं म्हणजे अन्नाचा आणि अग्नीचा अपमान असतो. अशा घरात काय होतं माहीत आहे का? कितीही कमाई केली तरी पैसा टिकत नाही. घरात सतत कर्ज वाढत जातं, अन्नधान्याची कमतरता जाणवते. स्त्री कितीही कष्टाळू असली तरी तिच्या हातात दारिद्र्याचं राहतं आणि आयुष्यात कधी स्थैर्य येत नाही. म्हणून रात्री झोपण्यापूर्वी उरलेलं अन्न खाली उतरवून चूल स्वच्छ करणे किंवा गॅस स्वच्छ करणे हे मनात अन्नपूर्णा मातेची क्षमा मागणं हा अत्यंत महत्त्वाचा उपाय आहे. आता दुसरा दोष ऐका, जो बहुतेक घरात होतो आणि लोक त्याकडे अजिबात लक्ष देत नाहीत. तो दोष म्हणजे रात्री जेवण झाल्यानंतर उष्टी खरकटी भांडी किचन ओट्यावर किंवा सिंकमध्ये तशीच ठेवून झोपणे. मै मै मित्रांनो, उष्टी भांडी म्हणजे नकारात्मक ऊर्जेचे केंद्र असतं. जिथे उष्टी भांडी असतात तिथे शनीची वक्रदृष्टी पडते. अन्नपूर्णा माता आणि लक्ष्मी माता त्या घरातून काढता पाय घेते. अशा घरात पैशांची अडचण सतत जाणवते, कामात अडथळे येतात, नोकरीत समस्या निर्माण होतात, व्यवसायात नुकसान होतं आणि घरात विनाकारण तणाव वाढतो. म्हणूनच झोपण्याआधी सगळी भांडी धुणं, किचन पूर्ण स्वच्छ ठेवणं आणि सिंक कोरडा पुसणं हा लक्ष्मीला प्रसन्न करण्याचा खूप मोठा उपाय आहे. आता तिसरा दोष, तो फार गंभीर लोक घेतात, पण याचा परिणाम आयुष्यभर भोगावे लागतो. तो दोष म्हणजे पैसे ठेवण्याची जागा हा स्वच्छ ठेवणं. मग तिजोरी असो, कपाट असो किंवा पाकिट असो, जिथे पैसे तुम्ही ठेवता ती जागा अस्वच्छ ठिकाणी ठेवले पैसे तर तिथे लक्ष्मी कधीच स्थिर राहत नाही. कारण लक्ष्मीला स्वच्छता फार प्रिय आहे. आणि लोक म्हणतात पैसे येत नाहीत, पण त्याचं पाकिट फाटलेलं असतं, कागदांनी भरलेलं असतं, देवाचा फोटो नसतो आणि अशा पाकिटात पैसा टिकणार तरी कसा? म्हणून पाकिट नेहमी स्वच्छ ठेवा, कपाट आठवड्यातून एकदा साफ करा आणि तिजोरी हळद कुंकू तिजोरीमध्ये ठेवा आणि दर शुक्रवारी लक्ष्मीची आठवण त्या ठिकाणी काढा. कारण जिथे स्वच्छता तिथे लक्ष्मी आणि जिथे अस्वच्छता तिथे दरिद्रता.
आता चौथा दोष हा असा आहे की तो दिसत नाही, पण आयुष्यभर माणसाला गरिबीच ठेवतो. विशेषतः जी व्यक्ती सूर्योदयापूर्वी उठत नाही ती व्यक्ती कितीही श्रीमंत असली तरी हळूहळू तरी होईल, कारण सूर्योदय म्हणजे प्रत्यक्ष लक्ष्मीला प्रवेश काळ असतो आणि तो माणूस त्या वेळेला झोप येत असतो, त्यामुळे लक्ष्मीचा अपमान अस होतो असं शास्त्रात स्पष्ट सांगितले आहे. अनेक लोक म्हणतात आम्ही रात्री उशिरा झोपतो म्हणून सकाळी उशिरा उठतो, पण लक्ष्मीला कारण चालत नाही. जी व्यक्ती सूर्योदयापूर्वी उठून घरात हालचाल करते, देवाला नमस्कार करते, घरात थोडीफार स्वच्छता करते, तिच्या घरात अन्नधान्याची कमतरता कधीच भासत नाही. आणि म्हणूनच जो माणूस सकाळी उशिरा उठतो त्याच्या आयुष्यात कधी संधी होऊन पै सो संधी होऊनही जाते, पैसा येऊनही टिकत नाही आणि हळूहळू कर्ज वाढत जातं. याचा उपाय खूप मोठा आहे आणि खूप सोपा आहे. सूर्योदयापूर्वी किमान पाच मिनिटे जरी उठलात तरी चालेल, पण त्या वेळेला डोळे उघडून देवाचं नाव घ्या आणि मनात म्हणा, हे लक्ष्मी माते, आज माझ्या घरात वास कर. अशा छोट्या सवयीने आयुष्यात मोठा बदल घडतो. आता पाचवा दोष आहे का, ऐका मैत्रिणींनो, दोष आहे मंगळवार संबंधित. याकडे दुर्लक्ष केलं तर आयुष्यात सतत आर्थिक संघर्ष सुरू राहतो. तो दोष म्हणजे मंगळवारी कोणाकडून कर्ज घेणे किंवा कोणाला कर्ज देणं. मंगळवार हा मंगळ ग्रहाचा दिवस आहे आणि मंगळ ग्रह हा कर्ज, वाद, कोर्ट कचेरी स संबंधित आणि भांडणाचा कारक मानला जातो. मंगळवारी पैसे घेतले किंवा दिले तर ते पैसे परत येत नाहीत किंवा परत मिळायला खूप त्रास होतो आणि घरात अचानक खर्च वाढतो. त्यामुळे जुन्या लोकांनी मंगळवारी उधारी बंद ठेवलेली असल्यामुळे बंद ठेवायची. यामध्ये यामागे फार मोठं शास्त्र आहे. जर चुकून मंगळवारी पैसे घ्यायचे असतील तर ते मीठ किंवा गूळ हातात घेऊन घ्या आणि मनात देवाचं नाव घ्या, पण शक्यतो हा दिवस टाळा, कारण यामध्ये लक्ष्मीचा प्रवाह थांबतो. आता सहावा दोष ऐका मैत्रिणींनो, विशेषतः स्वयंपाकघराशी संबंधित आहे आणि हा दोष करणाऱ्या घरात कायम तणाव आणि घराची पैशाशी संबंधित राहते सतत. तो दोष म्हणजे स्वयंपाकघरात झाल्यानंतर स्वयंपाक झाल्यानंतर गरम तव्यावर किंवा कढईवर पाणी सोडणार. मैत्रिणींनो, हे फार मोठे पाप मानलं जातं, कारण गरम तवा म्हणजे अन्नपूर्णा मातेची ऊर्जा आणि त्यावर पाणी टाकणं म्हणजे त्या ऊर्जेचा अपमान करणं. अशा घरात काय होतं माहीत आहे का? अचानक खर्च वाढतो आणि घरात शांतता राहत नाही. स्त्रीला मानसिक त्रास होतो आणि पैशांची आवक असूनही घरात पैसा दिसत नाही. म्हणूनच स्वयंपाक झाल्यानंतर तवा थंड झाल्यावर धुवा आणि कधीही गरम तव्यावर पाणी टाकू नका. आता सातवा दोष ऐका मैत्रिणींनो, हा दोष खूप सूक्ष्म आहे पण याचा परिणाम खूप खोलवर आहे. विशेषतः ज्या घरात स्वयंपाक झाल्यानंतर पहिली भाकरी किंवा पहिली चपाती स्वतः खाल्ली जाते आणि कोणालाही दान दिलं जात नाही, त्या घरात लक्ष्मीचा प्रवाह हळूहळू थांबतो. कारण पहिली भाकरी म्हणजे अन्नपूर्णा मातेचा अंश असतो आणि ती जर गाईला, कुत्र्याला किंवा एखाद्या गरजू व्यक्तीला दिली तर घरात अन्नधान्याची कधीच कमतरता भासत नाही.
अनेक लोक म्हणतात रोज कसं देणार, पण रोज देणं गरजेचं नाही. आठवड्यातून एकदा तरी दिलं तरी त्याचा परिणाम लगेच दिसतो. आणि शेवटी भाकरी जरी दिली तरी चालते, कारण दान केल्याशिवाय लक्ष्मी थांबत नाही, हे लक्षात ठेवा. आता मैत्रिणींनो, आठवा दोष ऐका. दोष असा आहे, प्रत्येक घराच्या मुख्य दरवाजाशी संबंधित आहे आणि हा दोष असल्यास लक्ष्मी उंबरठ्यापर्यंत येऊनही परत फिरते. तो दोष म्हणजे ज्या घरातून आपण रोज ये जा करतो त्या दरवाजात चप्पल बूट अस्ताव्यस्त टाकणं, उंबरठ्यावर लक्ष्मीची पावलं चिकटलेली असतात आणि त्यावर वारंवार पाय देणं. अशा घरात काय होतं माहिती आहे का? कितीही प्रयत्न केले तरी पैसाच घरात टिकत नाही. कारण दरवाजामध्ये म्हणजे दरवाजाच्या मध्ये उंबरठ्यावर लक्ष्मीचं प्रवेशद्वार मानले जाते. हे लक्ष्मीचं प्रवेशद्वार, प्रवेशमार्ग आणि तिथे स्वच्छता असलीच पाहिजे, तरच लक्ष्मी आत येते. नाहीतर चप्पल बूट बाजूला ठेवा, उंबरठा रोज पुसा आणि उंबरठ्याची पूजा करा. संध्याकाळी तिथे दिवा लावा. हा छोटासा उपाय करा, घरात मोठी बरकत येते, लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहते. आता नववा दोष ऐका. हा दोष घराच्या बाहेरील वातावरणाशी संबंधित आहे आणि याकडे सतत दुर्लक्ष केल्यास अडचणी वाढत जातात. तो दोष म्हणजे घरात घराच्या अंगणात अतिप्रमाणात अशुभ झाडे लावणं, जसे की काटेरी झाडं, दूध देणारी झाडे किंवा फार उंच आणि काळी सावली टाकणारी झाडं. वास्तुशास्त्रानुसार अशी झाडे घराच्या आजूबाजूला असतील तर नकारात्मक ऊर्जा वाढते, घरात आजार वाढतात आणि पैशांची आवक कमी होते. म्हणून शक्यतो घराच्या अंगणात तुळस, आवळा, केळी किंवा फुलझाडे लावले, कारण हे झाड सकारात्मक ऊर्जा वाढवतात आणि लक्ष्मीला आकर्षित करतात. आता दहावा संकेत, दहावा दोष असा आहे की मित्रांनो, हा दोष असा आहे की लोक याला साधी सवय समजून दुर्लक्ष करतात, पण हाच दोष घरात लक्ष्मी टिकून देण्यामागचं सगळ्यात मोठं कारण ठरतं. तो दोष म्हणजे घरात अडगळ साठवून ठेवणं. जुने कपडे, फुटकी भांडी, खराब वस्तू, न वापरलेले सामान हे वर्षभर घरात ठेवणे. अशा घरात काय होतं माहिती आहे का? ऊर्जा अडकून राहते, नवीन गोष्टी येण्यासाठी जागाच उरत नाही, पैसा येण्याचे संपूर्ण मार्ग बंद होतात आणि घरात सतत जडपणा जाणवतो. म्हणूनच जे वापरात नाही ते घरात ठेवू नका, गरजू लोकांना द्या किंवा घराबाहेर काढा, कारण रिकामी जागा म्हणजे नवीन लक्ष्मीला आमंत्रण असतं. अकरावा दोष असा आहे की दोष घराच्या बाथरूमशी संबंधित आहे आणि फारच गंभीर मानला जातो. तो दोष म्हणजे बाथरूममध्ये घाणेरडं पाणी साठवून ठेवणं किंवा बाथरूममधील नळ सतत टपकत राहणं. मित्रांनो, पाणी म्हणजे लक्ष्मीचं रूप आहे आणि जेव्हा पाणी वाया जातं तेव्हा लक्ष्मी वाया जाते. अशा घरात अचानक खर्च वाढतात, पैसा हातात टिकत नाही आणि आरोग्याच्या समस्या निर्माण होतात. म्हणूनच बाथरूम नेहमी स्वच्छ ठेवा, कुठेही पाणी साचू देऊ नका आणि टपकणारा नळ लगेच दुरुस्त करा. हा एक छोटासा उपाय मोठं आर्थिक नुकसान टाळतो.
आता बारावा आणि शेवटचा दोष असा आहे की मित्रांनो, दोष संध्याकाळच्या वेळेला संबंधित आहे. हा दोष केल्यास लक्ष्मी नाराज होते. दोष म्हणजे संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला पैसे किंवा मीठ देणे किंवा त्या वेळेला कोणाकडून पैसे घेणे, कर्ज देणे किंवा कर्ज घेणे टाळा. शास्त्रानुसार संध्याकाळची वेळ हा लक्ष्मीचा प्रवेश काळ असतो आणि त्या वेळेला जर घरातून पैसा किंवा मीठ बाहेर गेलं तर घराची बरकत बाहेर जाते. म्हणूनच शक्यतो या वेळेला कोणालाही पैसे देऊ नका आणि हे पैसे घ्यायचे सुद्धा टाळा. जर अत्यावश्यक असेल तर ते काम दुसऱ्या वेळी करा. मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला जे बारा दिवस सांगितले, जे बारा दोष सांगितले ते नकळत घडत असतात, पण त्याचा परिणाम आयुष्यभर भोगावा लागतो. म्हणूनच आजपासून हे दोष टाळा आणि बघा तुमच्या घरात हळूहळू कसा धनदौलत निवडतात, कर्ज कमी होतं आणि लक्ष्मी कायमस्वरूपी घरामध्ये वास करते. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.